आज good friday आहे म्हणून तुम्ही सुद्धा जर तुमच्या ख्रिश्चन मित्राला कधी नव्हे ते शुभेच्छा द्यायचा विचार करत असाल तर जरा थांबा. पहिलं good friday काय आहे ते समजावून घेऊयात. अनेकदा good friday आहे म्हणजे नक्कीच काहीतरी चांगलं झालं असेल असं आपल्याला वाटतं, पण तसं नाहीये. कारण आजच येशू ख्रिस्तांना सुळावर चढवलं गेलं होतं. हो, हे खरंय. आणि मग तुम्ही ह्याच्या शुभेच्छा देणार का? नाही ना. पण इतकी वाईट घटना घडलेली असताना याला good friday का म्हणतात, यामागची काय स्टोरी आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय ऑन मीडिया. वर्षातून एकदा येणारा ख्रिसमस सोडल्यास good friday आणि easter sunday हे दोनच तसे ख्रिश्चन धर्मियांचे सण आपल्याला काय ते माहिती असतात, ज्यातील गुड फ्रायडेच्या नावावरून या दिवशी नक्कीच काहीतरी चांगलं झालं असेल असं आपल्याला वाटतं, पण तसं नाहीये. कारण आजच्याच दिवशी येशू ख्रिस्तांना सुळावर चढवलं गेलं होतं, ज्याबद्दल असं सांगितलं जातं की भगवान येशू ख्रिस्त जेरुसलेममध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रसार प्रचार करायचे, तेथील लोकांना ख्रिश्चन धर्माबद्दल सांगायचे. त्यांचे विचार व बोली यामुळे हळूहळू का होईना अनेक जण भगवान येशू ख्रिस्तांच्या बोलण्याकडे आकर्षित होऊ लागले. त्यांना येशू ख्रिस्तांचं म्हणणं पटू लागलं. ख्रिश्चन धर्माचा प्रसार करताना अनेक लोक त्यांच्याकडे आकर्षित झाले. यावेळी येशूंनी आपली बाजू मांडताना लोकांना पटवून सांगितलं. कालांतराने काहींना त्यांची बाजू पटली आणि ते लोक धर्मप्रसारकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू लागले. येशू एक संदेशवाहक म्हणजेच प्रेषित होते आणि त्यांचे समर्थक त्यांना देवाचा पुत्र मानत होते. हे तेव्हाच्या धर्मप्रसारकांना खुपू लागलं. त्यांना ही गोष्ट आवडत नव्हती. त्यामुळे त्यांनी यावर काहीतरी उपाय करायचं ठरवलं. येशू लोकांना प्रभावित करत होते. त्यांच्या विचारांनी अनेक लोक प्रभावित होत आहेत, ज्यातून धर्म आणि राष्ट्रासाठी धोका निर्माण होऊ शकतो असं काय काय सांगत धर्मप्रसारकांनी या गोष्टीची तक्रार रोमन गव्हर्नर पिलाता यांच्याकडे केली. यावेळी रोमन गव्हर्नर पिलाता यांनी देखील त्यांचं ऐकून प्रभू येशू ख्रिस्तांना गोलगोथा नावाच्या एका वधस्तंभावर लटकवलं आणि त्यांच्या हातापायांना खीळ ठोकून त्यांना शिक्षा दिली. या दरम्यान रोमन सैनिकांनी त्यांचा नको तेवढा छळ केला, त्यांना खूप वेदना दिल्या आणि येशू ख्रिस्त यांचा यात मृत्यू झाला असं सांगितलं जातं. ज्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तांना वधस्तंभावर लटकवण्यात आले तो दिवस शुक्रवारचा होता. त्यामुळे येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ हा दिवस good friday म्हणून पाळतात. पण इतकी दुःखदायक घटना घडली असून सुद्धा याला good friday असं का म्हणतात हा प्रश्न आपल्याला चक्रावून सोडतो, ज्याचं उत्तर दडलंय गुड फ्रायडेच्या नंतर बरोबर 3 दिवसांनी येणाऱ्या easter संडेमध्ये.
वधस्तंभावर लटकवल्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी येशू पुन्हा जिवंत झाले होते. त्यानंतर त्यांनी आपल्या अनुयायांसोबत 40 दिवसांचा वेळ घालवला होता. ते ज्या रविवारी पुन्हा जीवित झाले तो दिवस म्हणजे easter sunday. तर गुड फ्रायडेच्या दिवशी जे काही अघटित घडलं, येशूंनी जे बलिदान दिलं, त्यांच्यामुळे त्यांच्या अनुयायांची पापापासून सुटका झाली. येशूंचं हे बलिदान म्हणजेच एक दैवी योजना होती असं अनेकांना वाटतं. त्यामुळे इतकी वाईट घटना घडून देखील या दिवसाला गुड फ्रायडे असं म्हटलं जातं. ख्रिश्चन धर्मीय गुड फ्रायडे हा दिवस शोक दिवस म्हणून पाळतात. या दिवशी ते चर्चमध्ये जाऊन प्रभू येशूंचे स्मरण करतात आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा संकल्प करतात. काहींच्या मते या दिवसाला पूर्वी गॉड्स फ्राईस असं म्हटलं जायचं, जे कालांतराने गुड फ्रायडे असं झालं. तर यासोबतच गुड फ्रायडेला अजून अनेक नावांनी ओळखलं जातं. ज्याचं सांगायचं झालं तर holy friday, ब्लॅक फ्रायडे किंवा great friday म्हणूनही गुड फ्रायडेला ओळखलं जातं. या दिवशी काही ख्रिश्चन बांधव उपवास ठेवतात, तर काही जण या काळात मांस खाणं कटाक्षाने टाळत फळे, भाज्या, दूध आणि महत्त्वाचं म्हणजे मासे यांचा आहारात समावेश करतात. गुड फ्रायडे हा शोक आणि चिंतनाचा दिवस असल्याने या दिवशी सेलिब्रेशन आणि मेजवानीचे प्रतीक म्हणून पाहिलं जाणारं मांस खाणं अयोग्य मानलं जातं. तिथेच या संदर्भात मासे हे मांस नसलेलं अन्न मानलं जातं. ते एक साधे प्रोटीन सोर्स समजले जातात. शिवाय माशांचे बायबलशी मजबूत नातं आहे. येशूंनी 5000 लोकांना मासे आणि भाकरी खायला दिली होती. त्यांचे अनेक शिष्य मच्छीमार होते. तर सुरुवातीच्या ख्रिश्चनांनी माशांचे चिन्ह इच्थिस श्रद्धेचे गुप्त चिन्ह म्हणून देखील वापरले होते, अशा नोंदी सापडतात. म्हणून गुड फ्रायडेला मासे खाणे ही एक धार्मिक परंपरा असून ती नम्रता, आठवण आणि आदराचे प्रतिकात्मक संकेत असल्याचं सांगितलं जातं. तर तुम्हाला गुड फ्रायडेची ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑन मीडियाच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.